आज आपल्या दौंड यवत गावामध्ये आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान निळकंठेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिरामध्ये 3-4 दिवसापूर्वी आपल्या अखंड हिंदुस्थानचं दैवत श्री राजा शिवछत्रपती यांच्या मूर्तीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून आज आपल्याकडं या हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन, सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या सभेकरता मार्गदर्शन करण्याकरता मंचावरती विराजमान असणारे महाराष्ट्रामधील हिंदू धर्मरक्षक आमदार सन्मान्य गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणाऱ्या स्वामी हेमंगीजी, रसिकाताई वरुडकर, आमच्या अहिल्यानगरच्या मठाच्या प्रमुख काजल गुरु व महाराष्ट्रामधील सर्व गोरक्षकांचं एक आदर्श व्यक्तिमत्व पंडितदादा मोडक, मंचावरती उपस्थित असणारे सर्वच स्वामी हेमंगींचे व काजल गुरूंचे सर्व त्यांचे सेवेकरी मंडळी, महाराष्ट्रातून आलेले सर्व त्यांचे उपस्थित असणारे सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यातनं त्यांचे आलेले सर्व साधक मंडळी व या यवतमधील, दौंड तालुक्यामधील किंवा आजूबाजूच्या परिसरामधून आलेला आमचा तमाम हिंदू बंधू भगिनी सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून तुमच्या या सभेमध्ये आपण स्वागत करतो. पण प्रथमतः मी या संपूर्ण घटनेचा, या संपूर्ण घटनाक्रमाचा निषेध देखील नोंदवतो. आजही मोडक साहेब सभा होती, पण वेदना देखील तेवढ्याच आहे. सभा काय आपली काही चांगल्या कामाकरता होत नाही, याचा एक मनामध्ये फार मोठी खंत आहे आणि ती खंत अजून एवढी आहे की तुम्ही लोक ह्या प्रॉपर परिसरातले लोक शांत का, गप का, 3-3 दिवस, 4-4 दिवस, याचा देखील फार मोठी खंत मनामध्ये आहे. कोण कुठून आलं, इकडून नगरून आले, नाशिकून आले, मुंबईहून आले, हे कशा करता, ही वाट कशा करता पाहायला लावता तुम्ही? ऍक्शनला रिॲक्शन ताबडतोब यायला पाहिजे होती. मला वाईट वाटतं, ज्या दिवशी घटना घडली मला दुसऱ्या दिवशी कळालं. इथं PI साहेब आहेत का तुमचे? माझा त्यांना दुसऱ्या दिवशी पडळकर साहेब मला, मी त्यांना फोन केला, PI साहेबांना दुसऱ्या दिवशी मी फोन केला, त्यांना म्हटलं हा काय झालं, त्यांनी घटनाक्रम मला सांगितला. मी म्हणलं आरोपी, ते म्हणले मी आम्ही सापडतो. आता पोलिसांनी जर तुम्हाला सांगतो एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर तुम्हाला सांगतो ते केल्याशिवाय राहत नसतात. पण कुठंतरी 3-3, 4-4, 5-5, 8-8 दिवस लावणं हे काय तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या खाकी वर्दीला शोभत नाही. किरकोळ अहो ही झुरळ आहे हो, आणि झुरळ जर आपल्याला सापडत नसेल आपल्या करता तुम्हाला सांगतो ही शोभणारी गोष्ट नाही. आणि ही कोणाबद्दल, ही काय आमचे काय पुतळे जाळले नाही. आता हे माऊली म्हटले तुमचं नाव दीपक आहे, तुम्ही सांगितलं पडळकर साहेबाचं म्हणजे काय म्हणले असतील किंवा माझं काय म्हणले असतील. अहो आमचं जाऊ द्या हो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे, हे भारत देशाचं आराध्य दैवत आहे, त्यांच्याबद्दल केलं ते आमचं जाऊ द्या. आम्ही आज आहे उद्या नाही, अजून कुणी येतील. पण आज यांचा इतिहास 500-500 वर्षापूर्वीचा इतिहास, आणि हा इतिहास जर कुणी पुसण्याचा प्रयत्न करत असेल तर या लोकशाहीमध्ये पहिला अधिकार तो आपल्या खाकी वर्दीचा आहे. आणि त्यामुळे तुमची जबाबदारी पहिली आहे या खाकी वर्दीचा धाक दाखवणं आणि हे झुरळ पायाखाली तुडवणं. घरामध्ये जर स्वयंपाक घरामध्ये तुम्हाला सांगतो झुरळ निघाला ना, ती आमची माय माऊली पाहत नाही की पुरुष कुठे त्याला बोलवा, ती माय माऊली लगेच ते हातात जे असेल बेलन जरी असलं ना तर ती त्या झुरळावर काय करतात माऊली तुम्ही सांगा, ते धुवा लागतं परत, माय माऊलीला काम वाढतं धुतीत ते, पण ती आपली पुरुष मंडळीची वाट बघत नाही. तशी ही कोण आहेत हे लोक?
कोण आहे मग? झुरळ आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे, अशी वेळ तुम्ही देऊ नका. आणि तुम्हाला जर कुणी प्रेशर करत असेल तर ते हळूच या लोकांच्या कानात सांगा. मग आम्ही सगळे लोक आहेत ना, मग आम्ही आहेत ना सगळे, मग त्यांच्या घोषणा चालूच आहे, उठाव दांडे अमक तमक हे चालूच आहेत ना, या लोकांच्या घोषणा चालूच आहेत. मग आम्ही सगळे आहोत ना. इथं कुठलाही राजकीय पक्ष नाही, इथं कुठलंही राजकारण कुणी करण्याकरता आले नाही, कुठली राजकीय निवडणूक सुद्धा नाही. आता आमच्या लोकांच्या तर निवडणुका आत्ताच झालेल्या आहेत, आता 5 वर्षांनी निवडणूक आहेत आणि त्याला तुम्ही आहेत ना. आम्हाला या झुरळांची अजिबात गरज नाही, हे सुद्धा आज सांगतो, अजिबात गरज नाही. आणि जरी त्या निवडणुकीत काही झालं गेलं, त्याच्या नशिबात असेल ते होईल, तरी सुद्धा जरी त्याच्यावर आम्ही तिथपर्यंत नाही गेलो तर तुमच्यामध्ये आम्ही आहेत ना, त्याला कोण अडवणार आहे? त्याला कुणी अडवत नसतं, त्यामुळे त्याची चिंता करायची नाही. या महाराष्ट्रामध्ये, या अखंड भारतामध्ये फक्त आणि फक्त एक विचार चालला पाहिजे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि त्याला कुठंतरी कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर आपल्या सगळ्यांचं रक्त हे सळसळलं नाही पाहिजे, तर खवळलं पाहिजे आणि ते खवळून त्या ऍक्शनला रिॲक्शन आली पाहिजे. आता ताईंनी सांगितलं 26/11 मधले आरोपी इथं होते, कुठल्या मस्जिदीत 1च्या वर 2, 2च्या वर 4, 4च्या 8 झाल्या, 10 झाल्या, कुणी आता काही वेगळा आकडा सांगत. पण हे सगळं आपल्या नजरेसमोर घडतंय काय, आपल्या नजरेआड कुठं घडत नसतं. पण आपण काय होतो, जागृत नसतो, आपण दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष कसं करतो? प्रत्येकाने काय हातामध्ये काहीतरी घ्यावं आणि त्याच्यावर आक्रमण करावं असं तर नाहीये, पण आपण आपल्यातले काही मंडळी जागृत केले पाहिजे. आमच्यासारखे जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत आपण या सगळ्या घटनाक्रम पोहोचवल्या पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की बाबांनो हे असं असं घडतंय, गाव पातळीवरती तुमचे जे काही राजकीय मंडळी असतील त्यांना सांगितलं पाहिजे. आणि याला कुठेही परवानग्या नसतील तर याच्यावर कायदेशीररित्या हा एक लढा देखील आपण उभा केला पाहिजे. आज सभा जरी झाली तर आज या सभेच्या नंतर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण आता प्रत्येकाने या लढ्याच्या विरोधामध्ये आपण जसे आता काही फलक पाहिले तर त्या फलकाप्रमाणे आपण प्रत्येकाने एक आराखडा आता हातामध्ये घेतला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाने वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे. जे अधिकृत असेल आणि जे अनधिकृत असेल त्याचा पाठपुरावा आपण सर्व मंडळींनी केला पाहिजे. आज एक व्यक्ती कुठेतरी आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये येतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत हात हात घालतो. आज आपल्या लक्षात आलं पाहिजे की आज तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो तर आपल्या सर्वांच्या कोणाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे, कोणाच्या खांद्यावरती भगवी शाल आहे, तर कोणाच्या हातामध्ये आपला भगवा ध्वज आहे. तो कोण निर्माण केला? तो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आणि आज आपण इथं सगळं घेऊन बसलोय ते कोणाच्या आशीर्वादाने, कोणाच्या विचाराने? आज ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने. आणि तो विचार ज्यावेळेला त्यांनी निर्माण केला तर त्यांचे सुपुत्र ज्यांना धर्मवीर म्हणून उपाधी दिली गेली, ते धर्मवीर संभाजी राजांनी तो भगवा ध्वज शेवटच्या श्वासापर्यंत कुठेही खाली पडता कामा नये याची जबाबदारी घेतली. जरी डोळे काढले गेले, डोळ्यात डोळे घालून बघताना आले, तरी ती मान धर्मवीर संभाजी राजांची शेवटपर्यंत ती ताट मानाने उभी होती. हे कोणी शिकवलं? या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि म्हणून त्यांनी जर आपलं रक्षण केलं असेल, त्यांच्यामुळे आज आपण जर हिंदू म्हणून इथपर्यंत असेल, तर आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे की त्यांच्या विचारधारा निर्माण करणाऱ्या जिथं जिथं काही पोस्टर असेल, जिथं जिथं काही अशा छोट्या मोठ्या मूर्त्या असतील, तर आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी तिथपर्यंत जर हात आला तर तुम्हाला सांगतो, तो हात परत जात आणि शाहिस्ते खानाचाच हात असला पाहिजे, हे लक्षामध्ये प्रत्येकाने ठेवायचं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कोण चालत आलं, औरंगजेबाचं पिलावळ ती अफजलाच्या रूपाने आली. त्याचं काय केलं शिवाजी महाराजांनी? त्याचा कोताळा बाहेर काढला. मग या विचारापर्यंत जर कुणी येत असेल तर त्याची जबाबदारी कोताळा काढण्याची ही तमाम आपल्या महाराष्ट्रामधील, देशामधील असणाऱ्या सर्व आमच्या हिंदू बांधवांची आहे. आणि म्हणून हे सगळं आपल्याचं सगळ्या लोकांचं एक कर्तव्य आहे. आणि म्हणजे पुढे जात असताना, काम करत असताना आज आम्ही अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो, पण पडळकर साहेब आज इथं गावामध्ये आल्यानंतर जरी आज दिवस घटनाक्रम वेगळा असला, आनंदाचा दिवस नाहीये, पण आनंद एक गोष्टीने वाटला की घरामध्ये धर्माचा विचार कोणी जर पेरवत असेल तर ती आमची माय भगिनी असती, माऊली असती घरातली. आणि आज सगळ्यात मोठ्या संख्येनं आमच्या माय माऊली या ठिकाणी आल्यात, त्याचा एक मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही देखील प्रत्येकाने जिथं जिथं आपण जाऊ त्या त्या ठिकाणी माय माऊलींना अशा कार्यक्रमात आणलं पाहिजे. कारण जोपर्यंत ती आपल्यामध्ये सहभागी होणार नाही, आपल्यातल्या अडचणी तिला कळणार नाही, तर ती घरापर्यंत आपल्या मुलांना शिकवणार नाही की बाळ तू जन्माला आलायस, तुझं सगळं भविष्यामधलं ही शिकवण, भविष्यामधले संस्कार हे छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या भगव्या पताकाप्रमाणेच होणार आणि सनातन हिंदू धर्माप्रमाणेच तुझी वाढ होणार. हे सातत्यानं घरामध्ये ते मायमाऊलींनी सांगितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज तुमच्याकडे ते आलेले आहेत. याचं एक मनापासून तुमचे मी पाऊस आता थोडं थोडं चालू आहे, हे झुरळा जशी येतात जातात ना तसा पाऊस थोडाफार जाऊन येतोय, पण तुम्ही हल्ल्या नाहीत, बरं आहे, त्याचा एक आनंद वाटला.